जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज आपण बघणार आहोत नोंदणी व मुद्रांक विभाग निकाल निकाल कधी लागणार आहे मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. आणखी काय काय बघणार आहोत ते थोडक्यात बघणार आहोत. रिस्पॉन्सिट येणार की डायरेक्ट निकाल लागणार, ते तारीख कोणती असणार आहे मित्रांनो ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आणि ईमेल चेक करा, ईमेल कसं चेक करायचं आहे आणि काय मेल येणार मित्रांनो तुम्हाला आन्सर कीसाठी, आन्सर की येणार आहे की डायरेक्ट रिझल्ट लागणार आहे. सेकंड पॉईंट आपण असणार आहे मित्रांनो, तुमच्याकडे डॉक्युमेंट आहे का हे बघा, काय काय डॉक्युमेंट पाहिजे आपल्याला थोडक्यात त्याची आपण माहिती घेणार आहोत मित्रांनो. त्याच्यानंतर नोकरीचे ठिकाण काय असणार आहे, पुणे असणार आहे का मुंबई असणार आहे की ऑल महाराष्ट्र असणार आहे, ते थोडक्यात आपण माहिती घेणार आहोत. जर तुम्ही हा फॉर्म भरला असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तुम्ही एवढा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या मनात कोणतेच डाऊट राहणार नाही मित्रांनो. तर बघा, प्रमोशन होते का, तर प्रमोशन होते तर कशामध्ये होते ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जर काय काय डॉक्युमेंट पाहिजे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. फक्त तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज मित्रांनो एक लाईक करा मित्रांनो. मी सगळी माहिती तुमच्यासाठी गोळा करतो आणि तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर बघा, लाईक आणि सबस्क्राईब करायला कंजूसी करू नका मित्रांनो. त्याच्यानंतर आपण बघणार आहेत मुद्रांक विभाग भरती, नोकरीचे ठिकाण काय असणार आहे, प्रमोशन होते का, त्याच्यानंतर पगार किती मिळतो आणि काम काय असते, आणि लास्ट आपण बघणार आहोत रिझल्टची डेट काय आहे मित्रांनो. तुमची रिझल्टची डेट आपण थोडक्यात माहिती घेतलेली आहे, रिझल्टची डेट काय आहे आणि कट ऑफ किती लागणार आहे आणि तुम्हाला मेलमध्ये काय येणार आहे जे आन्सर की तुम्ही चेक करू शकतात. आन्सर की कशी चेक करायची ते सुद्धा आपण बघणार आहोत मित्रांनो. तर चला आपण एक एक पॉईंट घेणार आहोत. तर पहिले तुम्हाला कोणता पॉईंट घ्यायला आवडेल, तर तुम्हाला मी तर फर्स्ट स्टार्टिंगला दाखवणार मित्रांनो. तुम्हाला हे माहीत आहे का, मुद्रांक व नोंदणी, नोंदणी व मुद्रांक विभाग, नोंदणी एक मिनिट, नोंदणी व मुद्रांक विभाग, नोंदणी व एक मिनिट चालू असू द्या मित्रांनो. हां, नोंदणी व मुद्रांक, तर ह्या जागा आहे मित्रांनो, तुम्हाला एवढं माहिती आहे ग्रुप डीच्या. तर याच्यात काम काय असतं आणि नोंदणी व मुद्रांक विभाग कोणता असतो मित्रांनो, तुम्हाला हे माहीत आहे का? तर नोंदणी व मुद्रांक विभाग असतो मित्रांनो, जर आपण काही शेती वगैरे प्लॉट वगैरे आपण रजिस्ट्री करतो मित्रांनो, तर तो विभाग म्हणजे नोंदणी. तिथं आपण नोंदणी करतो ना कशाची पण नोंदणी, त्याला नोंदणी म्हणतो. आणि मुद्रांक म्हणजे आपण स्टाम्प वगैरे मारून नोटरी वगैरे करून आपण रजिस्ट्री करतो, त्याला मुद्रांक म्हणतात. तर आपली कुठं असणार आहे, जिथं रजिस्ट्री होते. रजिस्ट्री आपण तर नोकरीचे ठिकाण कुठं असणार आहे ते बघणार आहोत. नोकरी कुठं कुठं असणार आहे मित्रांनो, तालुक्यास्तरीय, तालुकास्तरीय, त्याच्यानंतर जिल्हास्तरीय ही नोकरी असणार आहे. जिथं जिथं रजिस्ट्री ऑफिस आहे मित्रांनो तिथं तुमचे नोकरीचे ठिकाण असणार आहे. तर बघा, तिथं तालुकाच ठिकाणी आपल्या हा प्रत्येक ता तालुक्याला सरकारी कार्यालय असते मित्रांनो. सरकारी सरकारीमध्ये काय असते, नो नोंदणी होते मित्रांनो आणि रजिस्ट्री होते. तिथं शिपाईचे सुद्धा काम असते आणि ते काय काम काय असते ते थोडक्यात आपण बघणार आहोत. आणि तुमची पोस्टिंग पोस्टिंग ही जर तुमचे सिलेक्शन झाले मित्रांनो, ऑल महाराष्ट्रामध्ये कुठं पण होऊ शकते. तर असं म्हणू नका की मला इथंच जॉब पाहिजे तिथंच पाहिजे, पण ग्रामीण ठिकाणी जसं होणार नाही मित्रांनो, तुमचं एक तर तालुका ठिकाणी नाहीतर जिल्हा ठिकाणी कामं हे असणार आहे मित्रांनो तुम्हाला, जिथं रजिस्ट्री ऑफिस आहे मित्रांनो. तर बघा नेक्स्ट पॉईंट आपण बघणार आहोत. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर इथून पुढे सुद्धा बघा मित्रांनो, याच्यात सगळी तुम्हाला जेन्युइन माहिती भेटणार आहे मित्रांनो. तर आपण बघितलं आहे नोकरीचे ठिकाण, त्याच्यानंतर आपल्याला बघायचे प्रमोशन होते का आणि पगार मिळतो किती, काम काय असते. आपण आता नोकरी तर बघितली, तालुका आणि जिल्हास्तरीय जिथं रजिस्ट्रीचे ऑफिस आहे तुम्हाला तिथं काम काम काय असते मित्रांनो. बघा रजिस्ट्रीच्या ऑफिसमध्ये बघा फायलिंग वगैरे डॉक्युमेंटिंग वगैरे भरपूर काही काम असतं शिपायाला. तर साहेबांनी सांगितलं तुमची ड्युटी वेगवेगळ्या ठिकाणी लागू शकते मित्रांनो. जर तिथं काय असतं मित्रांनो, आता रजिस्ट्री ऑफिसमध्ये रजिस्ट्री वगैरे चालू असतात, आपल्यावर उच्च अधिकारी असतो, ते आपल्याला सांगतील मित्रांनो ह्या रजिस्टरीवर तुम्हाला स्टॅम्प मारायचे, स्टॅम्प स्टॅम्प वगैरे मारून तुम्हाला तुमचं काम असू शकतं मित्रांनो. शिपाईचं काम तेच असतं मित्रांनो. तर स्टॅम्प वगैरे मारायचं असतं. त्याच्यानंतर तुमची जॉब कुठं लागते त्याच्यावर डिपेंड. आता एका ऑफिसमध्ये दोन शिपाई आहे मित्रांनो, एक्झाम्पल दोन शिपाई आहे तर ग्रुप डीसाठी, तर एकाची ड्युटी एक किंवा सरांचे ऑफिसर असतील त्यांच्या दरवाजासमोरसुद्धा लागू शकते की तुम्ही अपॉइंटमेंट असली कोणाची तर आत पाठवा, असे वेगवेगळे कामं असू शकतात. त्याच्यानंतर साहेबाला चाय वगैरे पाणी सगळं देऊ देणं द्यायचं कामसुद्धा त्यांचंच असतं मित्रांनो. दुसरं कोणी आत जात नाही, सगळं तुमच्याच हातात असतं, ग्रुप डीच्याच हातात असतं. ही जॉब एकदम चांगली मित्रांनो. काम हे छोटं मोठं काही नसतं मित्रांनो, फक्त आपल्या मनात माइंडसेट बनलं शिपाई म्हटल्यावर काय काम असेल, पण शिपाईसारखी राजा ड्युटी कोणतीच नाही मित्रांनो. क्लर्क आस क्लर्कची सुद्धा मित्रांनो खूप जास्त कामाचं लोड असतो, पण शिपायाला आपला शिपाई हा आपण म्हणतो ना राजाची ड्युटी आहे शिपाईची, तर तसंच मित्रांनो मनात आलात काम करणार नाही तर बसून असणार किंवा थोडंसं कट मारून येणार. शिपाईचे काम काय असते मित्रांनो, साहेबांना सांगितले ते ऐकायचे आहे मित्रांनो. तर तिथं रजिस्टरमध्ये तुम्हाला स्टॅम्प वगैरे, हे जोक पार्ट झाला मित्रांनो, तुम्ही जास्त सिरियस वगैरे घेऊ नका. थोडंसं स्टॅम्प वगैरे, फायलिंग वगैरे, फाईल व्यवस्थित ठेवणे, फाईल कपाटात लावणे, हे जे साहेब सांगतील ते तुम्हाला ग्रुप डीचे काम असतात मित्रांनो. त्याच्यानंतर बघा काय बघणार, प्रमोशन होते का, तर प्रमोशन होते मित्रांनो. तर प्रमोशन तुमचे क्लर्कसाठी होते मित्रांनो, कनिष्ठ लिपिक कनिष्ठ लिपिक पण तीन वर्षात वगैरे काही होत नाही. तुमचे प्रमोशन हे कमीत कमी पाच ते दहा वर्ष धरून चालायचे मित्रांनो. दहा वर्ष धरून चाला तुम्ही, दहा वर्षानंतर तुमचं प्रमोशन स्टार्ट होतं मित्रांनो. आणि त्याच्यात पण तुम्हाला लवकर प्रमोशन करायचं आहे तर डिपार्टमेंट वाईज डिपार्टमेंट वाईज तुम्हाला एक्झाम द्यावी लागते, त्याच्यातून सुद्धा तुमचं क्लर्कमध्ये प्रमोशन होतं मित्रांनो. आणि जर सिनियरिटी वाईज म्हटलं तर दहा वर्ष लागतात, असे म्हटलं तर पाच वर्षानंतर तुम्ही एक्झाम देऊन प्रमोशन घेऊ शकता मित्रांनो. त्याच्यानंतर आपण पॉईंट बघणार आहोत, पगार किती असतो. तर आपल्याला पगार एकदम किती दिलेला मित्रांनो, पंधरा हजार पाचशे ऑलमोस्ट असंच दिलेलं आहे, पंधरा हजार पाचशे तर सत्तेचाळीस हजार काहीतरी पेमेंट दिलेलं आहे मित्रांनो. तर तुम्हाला फर्स्ट महिन्यात H R A, D A D A D A D A T A, H R A, त्याच्यानंतर बाडी बाईकसाठी पेट्रोल वगैरे सगळं असतं मित्रांनो. त्याच्यात सगळं मिळून इन हँड तुम्हाला स्टार्टिंगचा महिना कमीत कमी पंचवीस हजार सॅलरी हातात पडणार मित्रांनो. इन हँड इन हँड सगळं कटून वगैरे पंचवीस हजार पंचवीस हजार सॅलरी तुम्हाला हातात येईल मित्रांनो फर्स्ट महिन्यामध्ये. आणि दरवर्षी तुमचं इन्क्रीमेंट होत असतं मित्रांनो दोन पर्सेंटनी. तर ते वर्षातून कधी कधी दोनदा होतं मित्रांनो, दोनदा. तर दोन पर्सेंट म्हटल्यावर किती होईल? पंचवीस हजाराचे माझ्या हिशोबाने पाच पाचशे रुपये होतील. तर हजार रुपये तुम्हाला पर परवर्षी तुमचे वाढायचे चान्सेस आहे मित्रांनो, हजार रुपये. तर तुमचे मंथली हजार हजार रुपये तरी वाढू शकतात. आणि पेनुसार स्केल वाढती मित्रांनो तुमची. पंचवीस जर नेक्स्ट पे लागला तुमची पाच ते सहा हजार किंवा सात हजार रुपये पेमेंट वाढू शकते मित्रांनो. तीस बत्तीस पस्तीस हजार होऊ शकतात मित्रांनो. तर ही जॉब एकदम भारी आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, आपण बघितले नोकरी तर बघितली, प्रमोशन बघितले, पगार बघितलं, काम काय असते ते बघितलं मित्रांनो. तर नेक्स्ट डॉक्युमेंटसाठी तुम्हाला काय काय डॉक्युमेंट पाहिजे मित्रांनो ते थोडक्यात आपण माहिती घेणार आहोत. बघा आता डॉक्युमेंट बघा. त्याच्यानंतर मग तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर रिझल्ट कधी लागणार हे थोडक्यात आपण माहिती घेणारच आहोत. आणि जर तुमचे काही डाऊट असतील प्लीज तुम्ही आपलं Telegram Channel जॉईन करा मित्रांनो. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यासोबत तुम्ही तिथं मला मेसेज करू शकतात किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मला तुम्ही सॉरी आपल्या याच्यात कमेंट करून मला तुम्ही विचारू शकतात मित्रांनो. चला कागदपत्र काय काय पाहिजे बघा. कागदपत्र प पडताळणी वेळेस विहित कागदपत्रे जे तुम्ही अपलोड केलेले मित्रांनो ते तुम्हाला पूर्ण डॉक्युमेंट द्यायचे मित्रांनो. सदर परीक्षेच्या निकालानंतर तात्पुरत्या निवड यादीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी आवश्यकतेनुसार खालील कागदपत्रे द्यावे लागणार आहे मित्रांनो, जे तुम्हाला याच्यातून लागू आहे मित्रांनो, अनिवार्य आहे. सगळे कागदपत्र तुम्हाला लागतील याची काही हे नाही मित्रांनो, सगळ्यांनी लागणार. मी सांगतो हे बघा, अर्जदार माहिती बरोबर असल्याचे स्वघोषणापत्र तुम्हाला द्यावं लागणार आहे की मी जी माहिती भरलेली मित्रांनो ह्या फॉर्ममध्ये आणि मी जी माहिती दिली सगळी खरी असून ही खोटी नाही, खोटी आढळून आल्यास माझ्यावर योग्य ती कारवाई केली जाईल असं एक स्वघोषणापत्र असतो. त्याच्यानंतर शैक्षणिक अर्हता पुरावा, तुम्ही हे बघा दहावी भ दहावीच्यावर एस एस सीवर ही भरती होती मित्रांनो, तुम्हाला एस एस सीचं सर्टिफिकेट इथं द्यावं लागणार आहे, ओरिजिनल घेऊन जावं लागणार आहे. त्याच्यात वयाचा पुरावा, जन्माचा दाखला, तर वयाचा पुरावा तुम्ही टी सी वगैरे काहीतरी जोडला असेल याच्यावर ते तुम्हाला घेऊन जायचं मित्रांनो. वयाचा पुरावा किंवा जन्मस्था वया आपलं आधार कार्डवर सुद्धा असते, तुम्ही ते घेऊन जाऊ शकतात. जर आर्थिक दृष्ट्या दुर्बल गटातील डब्ल्यू एस ई डब्ल्यू एसमध्ये जर कोणी फॉर्म भरला असेल तर त्यांना ते द्यायचं आहे. त्याच्यानंतर राखीव प्र प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांना संबंधित प्रवर्गात जात प्रमाणपत्र, जर तुम्ही कास्टमधून फॉर्म भरला असेल मित्रांनो, कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला घेऊन जायचं आहे ना मित्रांनो, कास्ट सर्टिफिकेट ओरिजिनल तुम्हाला तिथं दाखवायला व्हेरीफाय व्हेरीफायसाठी घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर नॉन क्रिमिनल जे चालू वर्षाचे आहे मित्रांनो, जर तुम्ही फॉर्म भरला होता एक्झाम्पल ह्या वर्षी, तर तुमच्याकडे ह्या वर्षीचं फॉर्म भरता वेळेसची डेट त्याच्या अगोदरची तुमच्या ते व्हेरीफाय पाहिजे, मतलब ती डेट पाहिजे मित्रांनो. जर एक्झाम्पल तुम्ही एक मेला फॉर्म भरला असेल ते एक मेच्या अगोदरचं ते तुमचं निघलेलं पाहिजे आणि तिथपर्यंत व्हॅलिड पाहिजे मित्रांनो, ते चालणार. त्याच्यानंतर बघा नॉन क्रिमिनल पात्र दिव्यांग दिव्यांग जर अपंग असतील त्यांच्यासाठी पुरावा. त्याच्यानंतर माजी सैनिक, माजी सैनिक असल्याचा पुरावा पाहिजे, जे माजी सैनिक आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा खेळाडूंच्या आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा, जर तुम्ही खेळाडू आहे त्याचा पुरावा. अनाथ आरक्षणासाठी जे अनाथनी फॉर्म भरला आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्याचा अधिवास, तर तुम्हाला डोमासाईल वगैरे हे द्यायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपले रहिवासी प्रमाणपत्र ते तुम्हाला द्यायचं आहे. त्याच्यानंतर हे जाऊ द्या कर्नाटक सीमा भागातील. त्याच्यानंतर विवाहित स्त्रियांनाच्या नावाबद्दल जर कोणी महिलांनी फॉर्म भरला असेल मित्रांनो महिलांसाठी, तर त्यांनी एक तिथं एक फॉर्म नाव चेंजेसचा ऑप्शन असतं ते इथं भरलेलं असेल, माझे लग्नापूर्वीचे नाव, लग्नानंतरचे नाव, ते तुम्हाला पुरावा तिथं द्यायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, तुम्हाला मराठी भाषा येते का, आपल्या दहावीच्या सर्टिफिकेटवर मराठी आपण सब्जेक्ट घेतले घेतलेला आहे मित्रांनो, पुरावा तोच देऊ शकतो आपण, कारण त्याचं शिक्षण घेतलेलं आहे मराठी मीडियममध्ये आणि आपल्या तिथं आहे मित्रांनो. दुसरा काय पुरावा देणार आहे. त्याच्यानंतर लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र आपण अपलोड करतो किंवा एक फॉर्म भरून द्यायचा असतो. त्याच्यानंतर पदवीधर पदवीधारक अंशकालीन, जे पदवीधारक अंशकालीन आहे मित्रांनो, तर ते ते सुद्धा त्यांचं डॉक्युमेंट तिथं अपलोड करायचं आहे मित्रांनो. तर चला, तुम्ही आता वाट बघत होते की आपला रिझल्ट कधीपर्यंत लागणार आहे मित्रांनो. प्लीज जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, मी सांगणार रिझल्ट कधी लागणार आहे, सगळी माहिती तुम्हाला जी हेल्प पाहिजे मित्रांनो, ह्याच भरतीत नाही, इथून पुढे जी भरती होईल मित्रांनो, मी सगळं अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो. तर बघा आता रिझल्ट काय मित्रांनो, आपण कॉल केले होते, मी दोन तीन वेळेस कॉल केला, आतापर्यंत रिस्पॉन्स वगैरे काही व्यवस्थित भेटला नाही आपल्याला. पण जर कॉल उचलला गेला होता मित्रांनो, मी दोन तीन वेळेस कॉल केल्यानंतर कॉल रिसीव्ह झाला नाही. काल पण कॉल केला होता मित्रांनो मी, तर कॉल केल्यानंतर मला अशी माहिती भेटलेली मित्रांनो, आमच्याकडे आतापर्यंत त्यांचा रिझल्ट आलेला नाही मित्रांनो. I B P S कंपनीनं नोंदणी व मुद्रांक विभागाकडं रिझल्ट दिलेला नाही, पण त्यांचं म्हणणं असं आहे का तीन ते चार दिवसात आमच्याकडे रिझल्ट येण्याचे निकाल येण्याचे सॉरी निकाल येण्याचे चान्सेस आहे मित्रांनो. तुम्ही काय करा, मेल चेक करत राहा मित्रांनो. आपला मेल ईमेलवर तुम्हाला मेल येणार आहे आणि आन्सर की वगैरे अजून त्यांना विचारलं मी रिस्पॉन्स येईल, ते म्हटलं अजून काही सांगता येणार नाही, त्यांनी मला व्यवस्थित माहिती दिली नाही आहे. तरी पण ते म्हटले तुमचा ह्या एंडिंगपर्यंत आमच्याकडे रिझल्ट येईल आणि ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये आम्ही रिझ रिझल्ट किंवा फर्स्ट फर्स्ट रिस्पॉन्स शीट जे लावायचं आहे ते आम्ही लावणार आहे मित्रांनो. तुम्ही इतके दिवस वेट केला मित्रांनो, आता थोडा दिवस वेट करा आणि मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये जर अपडेट भेटली मी त्यांना कॉलच करणार आहे. तसं पण तीन चार दिवस त्यांनी सांगितलेलं आहे, मी तीन चार दिवसांनी परत कॉल करून बघणार आहे मित्रांनो. मी तोपर्यंत रिझल्ट लागत नाही, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत नाही, त्यासाठी तुम्ही काय करा, आपल्या Telegram चॅनलला जॉईन व्हा मित्रांनो. टेलिग्रामची लिंक मी खाली दिलेली आहे, तिथं मी अपडेट देत राहणार आहे.
जर तुम्ही याच भरतीनंतर दुसऱ्या भरतीची पण तयारी करत असाल तर तुम्ही Telegram Channel नक्की जॉईन करा मित्रांनो आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. जी माहिती आपल्याला भेटेल मी तुमच्यापर्यंत शंभर टक्के पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि त्यांचा पाठपुरावा करणारच आहे की रिझल्ट कधीपर्यंत लागेल आणि तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळी योग्य ती माहिती भेटेल मित्रांनो. त्यासाठी प्लीज रिक्वेस्ट आहे, प्लीज चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.